Gharoghari Matichya Chuliच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की ऐश्वर्याची सासूबाई तिला विचारतात की तू कुठे गेली होतीस आणि त्यावरती तिला आठवतं की ती त्या माणसाला भेटून आली आहे, पण ती खोटं सांगते की मी हॉस्पिटलला गेले होते आणि बाळ आता व्यवस्थित आहे. त्यावरती तिची सासू तिला म्हणते की तू मला आपलंसं मानतच नाहीस, कारण पुढच्या वेळेस मला तुझ्यासोबत यायचं आहे आणि तिला रूममध्ये झोपायला जायला सांगते. इकडे जेव्हा ऐश्वर्या रूममध्ये जाते तेव्हा तिच्या रूममध्ये ऋषिकेश ऑलरेडी आलेले असतात आणि इकडे जानकी, अवंतिका यांना टेन्शन आलेलं असतं की ती खरंच कबूल करेल का की तुझी आई कुठे आहे ते सांगेल का. जर तिला समजलं आपल्याकडे प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत तर ती मुद्दाम नाही सांगणार की तुमची आई कुठे आहे. परंतु जर आपण तिला आमिष दिलं की आम्ही तुला प्रॉपर्टीचे पेपर्स देऊ तर ती आपल्याला तुमच्या आईबद्दल माहिती सांगू शकते. याचबद्दल ते विचार करत असतात तेव्हा ऋषिकेशला रूममध्ये बघून ऐश्वर्या म्हणते की तुम्ही इथे काय करत आहात, तेही माझ्या रूममध्ये. त्यावरती ऋषिकेश म्हणतात, तुझी रूम तुला खरंच वाटतं का? प्रॉपर्टीचे पेपर आपल्या हातात नसतानाही आपली रूम म्हणणं म्हणजे सगळ्यात मोठी चूक आहे असं तुला वाटत नाही का? ऐश्वर्याच्या लक्षात येतं की तिचे प्रॉपर्टीचे पेपर हे ऋषिकेश आणि जानकीच्या हाती लागलेले आहेत आणि ऋषिकेश तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर ऋषिकेश तिला म्हणतो की हो, हे प्रॉपर्टीचे पेपर आमच्याकडेच आहेत आणि जर तुला ते हवे असतील तर तुला सांगावं लागेल की जानकीची आई कुठे आहे आणि तू तिला कुठे लपवून ठेवलेलं आहे. परंतु ऐश्वर्या म्हणते की जी माणसं मेली त्यांना तुम्ही परत कधीच मिळवू शकणार नाहीत. ती हेही सांगत नाही की तिच्या माणसांनी जानकीच्या आईला मारलेलं आहे, परंतु मुद्दाम ऋषिकेशला आपल्या बोलण्याच्या जाळ्यामध्ये अडकवत असते आणि म्हणते की मी तुम्हाला परत त्यांना कधीच भेटू देणार नाही. इकडे ऋषिकेश शांतपणे तरीही तिच्यासोबत डील करायचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून ती या प्रॉपर्टीच्या पेपरच्या बदल्यात जानकीच्या आईबद्दल माहिती देईल. पण शेवटी ती ऐश्वर्याच असते आणि म्हणते की मी बघा कसा तुमचा बदला घेते, एकतर प्रॉपर्टीचे पेपरही तुम्हाला मिळू देणार नाही, कारण तिला आणखीनही विश्वास नसतो की खरंच त्यांच्याकडे आहेत का. ती म्हणते की माझा नवरा सारंग मेला आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी मिळून जे आहे माझ्या नवऱ्याला घरामध्ये तुम्ही कधीच किंमत दिली नाही आणि त्यामुळे जानकीने आणि तुम्ही मलाही जे आहे फापट पसारा केलात आणि या सगळ्यांची शिक्षा तुम्हाला भेटायलाच पाहिजे. तुम्ही माझ्या बाबांना जेलमध्ये टाकलं, त्यानंतर मला आपलंसं म्हणणारं सुद्धा कोणीच राहिलं नाही. हे सगळं असताना तुम्हाला काय वाटतं की मी तुम्हा सगळ्यांचा बदला घेणार नाही का आणि तुम्हाला असंच सोडेन का?
ऋषिकेशला समजतं की हिच्या मनामध्ये खूप जास्त जे आहे ते बदलीची भावना भरलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं ती करत आहे. त्यावरती ऋषिकेशही तिला धमकावतात आणि म्हणतात की तुला या सगळ्याची शिक्षा भोगावी लागेल. इकडे माया आणि लताबाई बसलेल्या असतात आणि माया खूप रडत असते आणि म्हणते की मी 7 दिवसांपासून इथे अडकलेली आहे. एक माणूस येतो, खायला प्यायला देतो, तो रखवाली करतो आणि इथून निघून जातो. त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही, त्यामुळे आणि त्याच्याकडे बंदूक असल्यामुळेही आपल्याला काहीच करता येत नाही. पण लताबाई तिला म्हणतात की आपल्याला काहीतरी ठोस पाऊल उचलावंच लागेल. आणि तेवढ्यात तिथे कोणीतरी येतं आणि त्या दोघीही घाबरून विचार करतात की हा तोच माणूस असेल आणि परत तो आलेला असेल. त्या जेव्हा पाहतात तेव्हा एक माणूस सामान घेऊन आलेला असतो, कारण लताबाई नवीन तिथे आलेले असतात, तर त्यांच्यासाठी कपडे आणि लागणारं साहित्य तो घेऊन येतो आणि त्यांना बंदूक दाखवून म्हणतो की तुम्हाला जे जे हवं आहे ते तुम्हाला इथेच सगळं मिळेल आणि तुम्ही जास्त जर नाटकं केली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. इकडे ऐश्वर्या जी आहे ती ऋषिकेशसोबत वादावादी करतच असते आणि आपलं म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. तिला ऋषिकेशला ओव्हरपॉवर करायचं असतं आणि हे दाखवून द्यायचं असतं की ती त्याला घाबरत नाही आणि ती लताबाईंचा पत्ता सांगणार नाही. इकडे जानकी, अवंतिका आणि सौमित्र विचार करत असतात की ऋषिकेशचा प्रयत्न आहेत त्यांना फळ भेटेल का, ऐश्वर्या त्यांना काही सांगेल का, यावरनं त्यांना टेन्शन आलेलं असतं. पण त्यांना विचार येतो की काही ना काहीतरी क्लू ऋषिकेशला त्यांच्याशी बोलून भेटेलच. पण जेव्हा ऋषिकेश तिथे येतात आणि सांगतात की ती खूप पोहोचलेली बाई आहे आणि ती काहीही सांगायला तयार नाही, पण एवढं नक्की की तिच्याकडेच लताबाई आहेत, म्हणजेच तुझी आई आहे. पण तिच्याकडनं माहिती काढणं एवढं सोपं नाही, ती सगळ्यांना गुंडाळून ठेवणारी बाई आहे. हे सगळं ऐकून जानकीला आणखीनच टेन्शन येतं, कारण तिच्या आईचा जीव धोक्यामध्ये असतो आणि ऐश्वर्याचा काही भरोसा नसतो की ती काय करेल. सगळेच जण जानकीला धीर देतात आणि म्हणतात की आम्ही सगळे मिळून तुझ्या आईला शोधू, तू टेन्शन नको घेऊ. इकडे जानकी आणि सौमित्र ठरवतात की आपल्याला जो सारंग आहे त्याच्यासाठी डब्बा घेऊन जायचा आहे, तर जानकी आणि सौमित्र त्यांना डब्बा घेऊन जातील आणि ऋषिकेश जे आहेत ते जानकीच्या आईचा पत्ता शोधतील. अशा प्रकारे सगळ्याच मार्ग मोकळे होतील. इकडे लताबाई मायाला सांगतात की आपल्याला न घाबरता प्रयत्न करावे लागणार.
आपल्याला धीर देऊन जेव्हा तो माणूस सावध नसेल तेव्हा आपल्याला त्याच्यावर वार करावा लागणार. पण ती म्हणते की तो हमेशा बंदूक घेऊन असतो आणि तो हमेशाच सावध असतो, मला खूप भीती वाटते आणि जर आपण काही करायला गेलो आणि प्लॅन फेल झाला तर तो आपल्याला मारून टाकेन, त्यामुळे मला हे सगळं नाही करायचं आहे. पण लताबाई तिला धीर देतात आणि म्हणतात की इतके दिवस तू एकटी होतीस त्या माणसाचा सामना करण्यासाठी, पण आता मी आलेली आहे, त्यामुळे आपण दोघी मिळून त्याचा सामना करू शकतो आणि जेव्हा तो एखाद्या वेळेस बेसावध समोर येईल तेव्हा आपण मिळून हमला करायचा. मी एवढं सगळं केलं, फक्त एक चुकीची गोष्ट केली. इकडे सौमित्र आणि जानकी डब्बा घेऊन सारंगकडे जायचा तयारीला लागतात आणि ऋषिकेश जानकीच्या आईला शोधायच्या तयारीला लागतात आणि सगळेच जण आपापल्या ठरलेल्या प्लॅननुसार एक्झिक्युशन करण्याचं ठरवतात, ज्यामुळे सगळी कामही होतील आणि कोणालाही त्रास होणार नाही. अशा प्रकारे सौमित्रही या सगळ्या गोष्टींना तयार होतो आणि म्हणतो की आपण जसं ठरवलं आहे तसंच करूयात. त्यानंतर जानकी आणि सौमित्र जे आहे सारंगसाठी डब्बा भरायला सुरुवात करतात. इकडे ऋषिकेशही आपल्या प्लॅनची एक्झिक्युशनला लागतात. इकडे जी लताबाई आहे ती मायाला सांगते की मी ऐश्वर्याच्या नादी लागून माझ्या स्वतःच्याच मुलीच्या संसारामध्ये विष कालवलं. ती बाई खूप कपटी आहे आणि खूप मुखवटे घेऊन फिरते. माझी मुलगी खूप चांगली होती आणि मी तिच्याच संसारात विष कालवलं. मायाला समजत नाही की ही ऐश्वर्या कोण आहे, परंतु तेवढ्यामध्ये जे आहे मायाला काहीतरी आठवतं. त्यांना वाटतं की कोणीतरी आलेलं आहे का, परंतु जी लताबाई आहे ते तिला सांगते की आपण एक काम करूयात, आत्ता कोणी आलेलं नाही आहे, पण जेव्हा पण कोणी येईल तेव्हा बेसावध असताना पाहून आपण त्यांच्यावरती अटॅक करूयात आणि अटॅक केल्यानंतर इथून पळून जायला आपल्या
मार्ग मोकळा होईल आणि त्या माणसालाही चकमा देता येईल. कसंबसं माया तयार नसतानाही तिला हा प्लॅन ॲक्सेप्ट करावा लागतो, कारण लताबाई तिला खूप व्यवस्थितपणे समजावून सांगतात आणि धीर देतात की तुला यामध्ये कसलाही त्रास होणार नाही आणि इथून निघण्यासाठी मदतच होईल. हे ऐकून तिला मायालाही थोडासा धीर बसतो, कारण आत्तापर्यंत ती एकटी होती. इकडे सारंगसाठी सौमित्र आणि जानकी डब्बा भरतात आणि म्हणतात आज उशीर झाला आहे आणि आज सारंगचा फेवरेट मेनू असतो. त्यावरती सौमित्र म्हणतो मी पण बाहेर जायला पाहिजे, तेव्हाच माझा पण फेवरेट तू बनवशील. त्यावरती जानकी त्याला ओरडते आणि म्हणते की असं काही बोलू नका आणि उद्या मी तुमच्याच आवडीचा मेनू बनवते. अशा प्रकारे ते डब्बे भरतात आणि तिथून जायला निघतात आणि त्यांना जाताना ऐश्वर्या बघते आणि एवढ्या रात्री ते कुठे जातात म्हणून त्यांचा पाठलाग करायला लागते. बघूयात पुढे काय होणार. धन्यवाद.